विचार नको करू.
तुला जा म्हणलं ना.
जातो बाबा, पण माझी एक इच्छा पुरी कर.
तू इच्छा आणि मी का पुरी करू?
अरे मरताना नाही म्हणावं नाही बाबा.
काय इच्छा आहे तुझी?
अरे माझ्या घरी येऊन एकच नुरा चहा घे आणि मग इकडून टाकली आई.
ए
अरे चल येड्या, उपाशी पोटी जीव गेला तर भूत होऊन आम्हालाच त्रास देशील.
बर, पण चहा प्यायला अडवायचं नाही मला सांगतोय.
अरे चहा प्यायला तुला अडवायला मी काय तुला आडव आहे का?
किती बोलतो ना मोठ्या माणसासारखं. होय रे?
अरे मी नुसतं मोठ्या माणसासारखं बोलतो पण तसं वागत नाही.
चल कुठे तुझं घर?
ए घर नाही म्हणायचं, बंगला म्हणायचा, बंगला.
बर बंगला दाखव. चल कुठे तुझा बंगला दाखव.
धावतो की मी काय घाबरतोय का?
मायला पुढचंच बोलतोय. चल.
योग मामा, ही आमच्या गावची नदी, इथं आम्ही रोज पावायला येतो.
होय, शाळेत जातो का?
तू चल, नको काय पण प्रश्न विचारू. चहा प्यायचा आहे ना?
आयला उपकारच करतोय माझ्यावर. मसोबा दिसतोय का इथं, पाय पडलं पाहिजे. देवा काय चुकलं असलं माफ कर रे बाबा. ए गाढवा, अरे देवाला पाणी टाकलं होय रे.
अरे काळजी नको करू, येईन तो चटवर.
कसा काय येईल तो वर?
अरे मग विचार कर, तो स्वतःवर येऊ नाही शकत तर तुला काय वर काढायचा? चल तू यायचं याद तू या. अरे चल, मायला फाशी घेत देवाच्या पाया पडते.
अरे किती लांब आहे घर.
लका तू लेच गाई मारायची.
इथंच म्हणता म्हणता गावापासून चालवतोय राव तू.
लका जाऊ ना, चाललोय ना.
हम्म.
अरे मामा थांब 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 थांब.
त्या लेंड्या काय गोळा करतोय?
अरे मामा तुला नाही माहिती, यात पण 5-50 रुपये होत्या.
कसं काय?
अरे यांना बाजून रंग दिला की झालं पोटदुखीच्या गोळ्या.
म्हणजे तू हे पोटाच्या गोळ्या म्हणून निघतोय?
अरे या देशात माइंड आज्ञेने एक डॉक्टरचा दवाखाना बंद पडेल, पण दुरुषाचा व्यवहार बंद नाही पडायचा. बामट्याची गुण नाही, तिथं सर्व माणसं फाशीच घ्यायला लागेल. बर चल यायचं काय पण.
हे नको तुला मला.
अरे चल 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 चल. हा लय शाणा यायला लागून.
हाय का आता? अरे किती वेळ चालू?
अरे खा, खाऊन घे. कार्तिक, अरे खा, खाऊन घे. अरे खाऊन घे, धर. कार्तिक, अरे खाऊन घे.
मायला भुताळच आहे का?
अरे आनंद हा मान्य ते, त्या पोराला खेळात आनंद नाही भेटला, मला या खेळाच्या चालीत आनंद भेटला. तसे म्हणतात ना अन्य पूर्ण ब्रह्म.
आणि म्हणून काय पण खायचं वय? हा, अरे तुझं वय किती, तू बोलतो किती?
वयाचं सोड, माऊलींनी ज्ञानेश्वर लिहिली तर त्यांचं वय किती होतं?
16.
16 ना. मुक्ताबाई चांगदेवाच्या गुरु झाल्या तर त्यांचं वय किती होतं?
त्यांचं असेल आपलं काहीतरी.
सोड तू, नको डोक्याला लय ताण देऊ, चल.
लयच हुशार आहे का, माझा बापच झालाय जणू.
रुमण्या, अ रुमण्या, अरे ये की.
मामा चल, त्याची अवस्था झाली. हे पाटील लय येडे.
अगे ऐकलं का?
हा, लग्न झाल्यापासून ऐकते.
अगं रुमण्या आलाय वच्चा का?
हा, तुमच्या चहा पायी 2 एकर जमीन गेली, पण तुमची पाटील की काय जाईना.
बरोबर बोलते ती, अगदी बरोबर. रुमण्या पाहुणं कोण म्हणायचं?
अरे मामा आहे.
असं वय, मला वाटलं मामाचे.
अरे बैरे
आबा गणपती बाप्पा.
आणि खुळे.
रुमण्या, ते पोटाच्या गोळ्या आणणार त्याचं काय झालं?
लेंड्या का?
20 रुपये दे तू गपे.
50 हे घे, ते गोळ्या आणशील ना?
हा दे. हा आणतो ना. अरे याचा गुडघ्यात मेंदू आहे,
हॅलो बोल ना.
हा मारणार पाहुणं बरोबर बोलते ते.
पाहिलं का?
मग काका गणपती बाप्पा.
मोरया.
चले चला.
बस मामा.
ते ओले झाले.
अरे पाऊस पडला ना.
बरं जाऊ दे, चहा ठेव.
अरे पाऊस पडल्यामुळे चूल नाही पेटायची.
ऐका आता, म्हणजे एवढ्या लांबून आणले आणि चहा नाही होय? मग तो आई बाप कुठे?
चल तुला माझी आई दाखवतो. बघ माझी आई.
जोरदार टाळ्या.
तुला माझा बाप दाखवतो.
खाली बसून घ्या.
ये बघ माझा बाप.
तुला काय कळतं रे फाशीतलं? तुला काय कळतं रे फाशीतलं? तुला काय कळतं रे फाशीतलं?
अरे मामा कर्ज झाला असेल म्हणून जीव देत असेल तर नको देऊ. अरे शेतात परवडत नसेल तर नको करू शेती. तुझ्या बापाने तुला काढताना आज सांगितलं होतं का की शेतकरी होणार असेल तर काढतो? नाही ना. मग छक्क्यासारख्या टाळ्या वाजवल्या ना तर रोजचे 1500 मिळतात. ये घ्या आशिलाला पैसे, झाला घरी लेकर वाट बघत असेल. पप्पा आज मी पप्पा वाचवला, पण माझा पप्पा का नाही कुणी वाचवला?
तुम न होते तो एक भी कदम मैं तो चलता नहीं, तुमसे ही मिली है मुझे आज एक नई जिंदगी। सच मैं कहता हूँ इस जहां में है तुमसा कोई नहीं। एक पल के लिए तुम्हारे बिन मुझको जीना नहीं हो मेरी जान।
Clap, clap, clap.
मेरे।